हॅलो गाईज, आम्ही आलो आता आहे मनीष मार्केटमध्ये आणि शॉपिंग करण्यासाठी. हे छत्र्यांचं मार्केट आहे. सध्या पाऊस असल्यामुळे खूप छत्र्यांच्या व्हरायटी आल्यात बाजारामध्ये. पण जे सुख पुण्यामध्ये आहे ना शॉपिंग करण्यात तुळशीबागमध्ये, ते जगात कुठे मिळालं नाही असं मला वाटतं, कारण मी एक पुणेकर आहे. इथं सगळे मोबाईलचे कवर आणि बऱ्याच युनिक गोष्टी बघायला मिळाल्या. आता आम्ही जात आहे गिरगाव चौपाटीला. हा रस्ता दिसतोय ना तुम्हाला, तो डायरेक्ट समुद्रामध्ये आपल्याला घेऊन जाऊ शकतो असे सांगत ड्रायव्हर. आणि हे सगळं दिसतंय ना तुम्हाला साईडला, ते मरीन ड्राईव्ह आहे. आता आम्ही मरीन ड्राईव्हवरून गिरगाव चौपाटीला जाणार आहोत. तर तो तिथून आम्ही ओला बुक करून जातोय आता गिरगाव चौपाटीला. हे बघा, आम्ही आलो आता गिरगाव चौपाटीला पोहोचलो. खूप सुंदर हवा आहे, वाटत नाही आहे मुंबईला आहे म्हणून. हे माझ्या बहिणीची दोन मुलं खेळत आहे आणि दुसऱ्या बहिणीची मोठी मुलगी आणि माझी मुलगी उभा राहिलेली आहे.
हे आम्ही गिरगाव चौपाटीला आलोय आता. इथं गोळा खूप छान भेटतो आणि वाटत नाही मुंबईमध्ये आलो. इतकी सुंदर हवा आणि गार आहे ना, छान वाटतंय. हे गिरगाव चौपाटी आहे. इथं आम्ही गोळा खायला चाललोय. इकडे आम्ही गोळ्या खाण्यासाठी थांबलोय. आमचा गोळा तयार होतोय आणि आमचे जिजू गोळा खाऊन बघतायत आधी कसं आहे, मग आम्ही खाणार आहोत सगळे. हा बटरस्कॉच फ्लेवर, काला खट्टा. सुंदर असा नजारा समुद्राचा. मुंबईमध्ये आलो आणि हे सुख नाही घेतलं तर काय उपयोग आहे. हे रात्रीचं सुख मी आयुष्यात पहिल्यांदा घेते समुद्राचं आणि खूप छान वाटतंय मला आत्ताच. असा व्ह्यू आहे हा आणि मला खूप छान वाटतं. आता ही लाट माझ्या पायांना स्पर्श करणार. हे बघा, वाव, मस्त. ए योगी,
अरे भाई, असले ना
बघ तिथे मरीन ड्राईव्ह आहे दीदी.
कुठलं ग?
हे सगळं मरीन ड्राईव्ह आहे, खाऱ्या पाण्याचा समुद्र.
पण खूप छान वाटलं मुंबई फिरून. Bye guys.